वसुंधरा शक्ती न्यूज, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. हातकलंगलेत लाडक्या बहिणींची गर्दी, 334 केंद्रांवर चुरशीने मतदान. कुंभोज येथे रात्री 8:30 पर्यंत मतदान. हातकणंगले विधानसभा मतदारसंघात 334 मतदान केंद्रावर शांततेत व चुरशीने मतदान पार पडले. यावेळी सर्वच केंद्रावर लाडक्या बहिणीने मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावल्याने सर्वच केंद्रावर महिलांची गर्दी जास्त दिसून येत होती. कुंभोज येथे रात्री 8:30 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. सायंकाळी 5 वाजता 2,30,000 मतदारांनी आपला हक्क बजावला होता. हातकणंगले मतदारसंघात 16 उमेदवार उभे असले तरी प्रमुख 3 उमेदवारात लढत झाली. बुधवारी सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. सकाळच्या सत्रात धीम्या गतीने मतदान पार पडले. सकाळी 7 ते 9 या 2 तासात 28,356 इतके मतदान झाले. 9 ते 11 या वेळेत 22.15% तर 11 ते दुपारी 1 पर्यंत 37.17% मतदान झाले. दरम्यान महिलांनी मोठ्या प्रमाणात मतदानासाठी गर्दी केल्याचे चित्र होते. सायंकाळच्या सत्रात मतदानाची टक्केवारी वाढली. दुपारी 3 पर्यंत 52.32% मतदान झाले होते. तर दुपारी 3 ते 5 या वेळेत महिला मोठ्या संख्येने मतदानाला बाहेर पडल्यामुळे 65% मतदान झाले. सायंकाळी 5 वाजेपर्यंत 1,18,283 पुरुष मतदार तर 1,12,511 महिला मतदार असे एकूण 2,30,801 मतदान पार पडले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.